उजासकडून स्थानिक महिलांचे सक्षमीकरण, मनपा आयुक्त संतोष खांडेकर. उजास संस्था बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनच्या सहकार्याने जालना येथील त्यांच्या उजास ग्रीन क्लॉथ पॅड मॅन्युफॅक्चरिंग युनिटचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आले. शाश्वत क्लॉथ पॅड तयार करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमामुळे स्थानिक बचत गट SHG महिलांना उपजीविकेच्या मोलाची संधी उपलब्ध झाली असून उजासकडून स्थानिक महिलांचे सक्षमीकरण करण्यात येत आहे, असे मनोगत मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी व्यक्त केले. ओम बिर्ला एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने उजासचा पहिला वर्धापन दिन आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, उपआयुक्त केशव कानपुडे, उजासच्या सरव्यवस्थापक पूनम पाटकर यांची उपस्थिती होती. जालना युनिटने यशस्वीपणे एक वर्ष पूर्ण केले असून उजासने राष्ट्रीय स्तरावर कापड पॅड वितरित आणि महाराष्ट्रात आणखी बचत गटाच्या नेतृत्वाखाली उत्पादन युनिट स्थापन करून संपूर्ण भारतात आपले प्रयत्न वाढवायचे लक्ष्य बाळगले आहे. यावेळी जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर म्हणाले की, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शाश्वत मासिक पाळीच्या उत्पादनांचा वापर करण्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी उजाससोबत सहयोग करण्याचा आम्हाला अभिमान आहे. केवळ शाश्वत प्रकल्पांवर काम करणे एवढेच नव्हे, तर उपजीविका निर्मितीला प्रोत्साहन देणे हा आमचा उद्देश आहे. कापडी पॅड तयार करण्यासाठी बचत गटांच्या सहकार्याचे उल्लेखनीय परिणाम दिसून आले आहेत. आदिवासी महिलांमध्ये जागरूकता वाढल्याने मासिक पाळीच्या आरोग्य व्यवस्थापन पद्धती सुधारल्या आहेत. हा वेग असाच वाढेल आणि त्यांचे मासिक पाळीचे आरोग्य प्रभावीपणे व्यवस्थापित करू शकतील, असा आम्हाला विश्वास आहे. शिवाय जालना महानगरपालिका उजासकडून एकूण पॅड उत्पादनांपैकी 50% पॅड खरेदी करून या उपक्रमाला एक पाऊल पुढे नेणार. उजासच्या सरव्यवस्थापक कुमारी पूनम पाटकर म्हणाल्या, गेल्या एक वर्षात सहभागी झालेल्या सर्व बचत गटांचे, स्थानिक मुख्याध्यापकांचे, शाळा व्यवस्थापनांचे, विद्यार्थ्यांचे, समुदायाचे आणि जालना महानगरपालिकेचे आम्ही आभार मानतो. उजासमध्ये आमची कटिबद्धता शाश्वत मासिक पाळीच्या उत्पादनांच्या निर्मितीपलीकडे आहे. महिलांना योग्य कौशल्ये आणि संसाधनांनी सुसज्ज करून सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही समर्पित आहोत. गेल्या वर्षभरात आम्ही बचत गटातील महिलांना 100 शिलाई मशीन प्रदान करून कापड पॅड उत्पादनाचा प्रवास सुरू करण्यासाठी आवश्यक साधने त्यांना उपलब्ध होतील याची निश्चिती करण्यात आली आहे. सुरुवातीपासूनच या उपक्रमाचा बचत गटातील महिलांवर लक्षणीय परिणाम झाला असून यापैकी अनेक महिलांना स्थिर उत्पन्न मिळाले आहे.
त्यांचे मासिक उत्पन्न सरासरी 10,000 रुपयांपर्यंत पोहोचले आहे. मासिक पाळीबद्दल आरोग्य जागरूकता वाढवण्याच्या आमच्या व्यापक ध्येयाचा हा उपक्रम आहे, असे त्या म्हणाल्या. यावेळी कार्यक्रमास बिर्ला एज्युकेशन ट्रस्ट सर्व पदाधिकारी व उजासच्या महिला उपस्थित होत्या.
आजचं जे आपण पत्रकार परिषद बोलवली होती, त्याच्यामागचं एक कारण हे होतं की आपला ज्या उजास प्रोजेक्ट आहे त्याला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्याचा आज वर्धापन दिन होता आणि जे प्रॉडक्ट आपण बनवतो आहे, जे रियुजेबल पॅड आपण बनवतो आहे, ते इतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जावं, या महिलांनी काय केलं आहे, त्यांची जर्नी ही सगळ्यांना समजावी आणि हे जे एक प्रोजेक्ट जालनामध्ये चालू आहे, जे गव्हर्नमेंटच्या सुद्धा सपोर्टनी चालू आहे, ते इतरांना समजून त्याचा मोठ्या प्रमाणात अवेअरनेस व्हावा आणि त्यांचं प्रोडक्टचं मार्केटिंगसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने व्हावं. इकडे जे एक बचत गट आहे, जे दामिनी म्हणून नावाने आहे, त्या बचत गटामध्ये जवळजवळ 20 ते 25 महिला आहेत आणि सध्या या 20 ते 25 महिला इथे येऊन हे प्रोडक्शन करतात प्रोडक्शन युनिटमध्ये आणि त्या सगळ्यांचं इन्कम हे साधारणतः वाढलेलं आहे. तर आपल्या प्रोजेक्टला आत्ता करंटली असोसिएटेड जवळजवळ 20 ते 25 महिला आहेत. मार्केटिंगमध्ये सध्या तरी आपण उजासच्या निर्मितीनी जवळजवळ 14 डिस्ट्रिक्टमध्ये अवेअरनेस करतो आहोत. या प्रॉडक्टचा आपण अवेअरनेस करतो आहोत. हे प्रोडक्ट आपण पहिल्यांदा इतर डिस्ट्रिक्टमध्ये पाठवतो आहे आणि त्याचं जवळजवळ डिस्ट्रीब्युशनही आपण फ्री करतो आहे, जेणेकरून लोक वापरतील, त्याचा अंदाज घेतील आणि मग हे जर प्रोडक्ट वापरलं किंवा चांगलं झालं तर त्यानुसार त्याचा डिमांड जनरेशन खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि म्हणून आपण अशा पद्धतीचं मार्केटिंग स्ट्रॅटेजी करतो आहे. जवळजवळ आपले आत्तापर्यंत तरी जितके पॅड आपण बनवलेले आहेत तितके सगळे पॅड आपण आपले विकले गेलेले आहेत.